Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर बसस्थानक बनले पुढून सुंदर, मागून मातीचे ढिगारे व धूळ. उघड्या गटारी, डासांची उत्पत्ती, अस्वच्छतेचे भंडार. ठेकेदारांकडून कामाची निश्चित करून घेण्याची मागणी. नवापूर बसस्थानकाचे काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरणाचे काम करण्यात आले. बसस्थानकावरील गोलाकार भागातील रस्त्यांची संपूर्ण काँक्रिटीकरण करण्यात आले. ही चांगली बाब प्रवाशांसाठी असली खरी, पण सौंदर्यीकरणाच्या नावाखाली सुरू असलेल्या कामाचा दर्जा अत्यंत सुमार असून ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे स्थानिक रहिवासी आणि प्रवासी दोघेही त्रस्त झाले असल्याचे बोलले जात आहे. बसस्थानक परिसरात आजही मातीचे ढिगारे तसेच पडून आहेत. बस चालत असताना उडणारी धूळ प्रवाशांना श्वसनाचा त्रास निर्माण करत असून विशेषतः मागील गरीब वस्तीत राहत असलेल्या लहान मुले आणि वृद्ध या प्रदूषणाने अधिक आजारी पडत आहेत. उघडी गटारे आणि अस्वच्छतेमुळे डासांचा उपद्रव वाढला असून डेंग्यू व मलेरियासारख्या रोगांचा धोका गंभीर आहे. स्वच्छ भारत अभियानची ध्वनिफीत वाजवणाऱ्या प्रशासनाचे येथे प्रत्यक्षात कुठलेही स्वच्छतेचे प्रयत्न दिसून येत नाही. स्वच्छता हे केवळ निवडणूक घोषणेपुरते मर्यादित राहिले, असा सवाल स्थानिक नागरिक विचारत आहे. सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी थट्टा करणाऱ्या या व्यवस्थेकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. ठेकेदाराकडून कामांची जबाबदारी निश्चित करून माती हटवणे, गटार झाकणे व नियमित स्वच्छतेसाठी कर्मचारी तैनात करणे हाच याचा योग्य तोडगा ठरेल. अन्यथा बसस्थानक सुशोभीकरण व मागून अस्वच्छताकरण झाल्याच्या प्रत्यय प्रवाशांना झाल्याशिवाय राहणार नाही.